हॅलो, उन्हाळा खूप वाढला आहे. आता उन्हाळ्यामुळे बऱ्याचशा लोकांना सनबर्न, सनटॅन हे खूप त्रास होतो. तर माझ्याकडून तुमच्यासाठी काही टिप्स. आता सन टॅन हे कायमचं आपल्याला अवॉइड करायचं असेल आणि इवन पिगमेंटेशन, तर बेस्ट सोल्युशन आहे सनस्क्रीन. सनस्क्रीन तुम्ही केव्हा चूज करताना, एक्स्पेशली इन समर्स, प्रिफर करा S P F fifty plus. S P F fifty plus हा प्रिफर केल्यानंतर आपल्या स्किन कसा आहे, आपला स्किन टोन जरा ऑइली असेल तर आपण एक जेल बेस्ड सनस्क्रीन ऑप्ट करायला पाहिजे आणि जरा ड्राय असेल तर क्रीम बेस्ड सनस्क्रीन ऑप्ट करायला पाहिजे. कधीही सनस्क्रीन डिसाईड केल्यानंतर आपण ॲप्लिकेशन करताना दोन बोटावर हे डिरेक्ट ॲप्लिकेशन करायला पाहिजे आणि डिरेक्टली चेहऱ्यावर लावायला पाहिजे आणि हा एक बोट अखंड नेकला वापरला पाहिजे. हे सनस्क्रीन आपण एकदाच लावलं तर पुरे नाही, तर आपल्याला हे every two to three hours repeat केलं पाहिजे. त्याच्यानंतरच आपल्याला सन प्रोटेक्शन कम्प्लिटली मिळते. आता बरेचसे लोक समर कॅम्प्सला स्विमिंगला ते जॉईन होतात, तर स्विमिंगसाठी आपण रिकमेंड करतो zinc oxide based physical sunscreen. Completely हे फेस, नेक आणि एक्सपोज्ड हँड्स आणि लेग्सला लावायला पाहिजे. त्याच्यामुळे ब्लिचिंग एजंट आणि आपल्याला हायपर पिगमेंटेशन होत नाही. नेक्स्टली, आजकाल खूप ट्रेंडिंग आहे सनस्क्रीनमध्ये बरेचसे प्रकार. मोस्ट कॉमनली आहे सनस्क्रीनमध्ये स्टिक्स. आता जे कुणाला मेकअपची गरज आहे, मेकअप लावून जरा स्टिक फिरवलं एव्हरी टू आवर्स, ते पण it is very convenient. नाहीतर सनस्क्रीन स्प्रेमध्ये येतो. स्प्रे डिरेक्टली आपल्या बॉडी पार्ट्स नाहीतर फेसला ॲट अ डिस्टंट अँगल फेसला वापरू शकतो आणि हे खूप कन्व्हिनियंट आहे सनस्क्रीन स्प्रे आणि सनस्क्रीन स्टिक्स. नेक्स्टली, आपण उन्हामध्ये ट्राय करायला पाहिजे की शक्यतो कॉटनचे कपडे घालावे आणि हे कपडे फुल स्लीव्ज असायला पाहिजे आणि लूज कपडे असायला पाहिजे. आणि जरा तुम्ही वेकेशनला जात आहात एक हॉट ह्युमिड जागा म जागेमध्ये, तर प्रिफरेबली फुल क्लोथ्स आणि एक कॅप म्हणजे राऊंड सर्क्युलर कॅप हे वापरायला पाहिजे. त्याच्यामुळेच आपल्याला टोटल सन प्रोटेक्शन होऊ शकतं. तर main ingredient for the summer is sunscreen. आता बरेचसे ओरल फॉर्म्युलेशन्समध्ये पण टॅबलेट्स अनुसार सनस्क्रीन्स आलेले आहेत. अँटीऑक्सिडंट सनस्क्रीन ते टॅबलेट फॉर्मनी आपण घेऊ शकतो. त्याच्यामुळे आपलं स्किन डॅमेज कमी होतं आणि फ्री रॅडिकल्स रिलीज होतात. तर बेस्ट आता बरेचसे ऑप्शन्स आहेत फॉर सन प्रोटेक्शन आणि आपली इंडियन स्किन खूपच टॅन होते आणि त्याच्यामुळे आपल्याला सनस्क्रीन गरजे गरजेचं आहे. तर for this summer, sunscreen is the best solution. Thank you.